नालायक तुम्ही, तो नाहीये.
का बर?
अरे, मोठ्या लोकांचे संस्कार लहान मुलांवरती पडतात. तुमचे संस्कार त्याच्यावर पडले. तुम्ही वचवच केलं नसतं, त्यानं आई घातली नसती. नालायक.
अरे.
यांना काय जाऊ दे. अरे बरोबर आहे ना. अरे आपले संस्कार लहान मुलांवरती पडतात, म्हणून पहिले आपण सुधरा, म्हणजे लहान मुलं आपोआप सुधरतील. नालायक कुणीकडचे.
जाऊ दे, चुकी माझीच आहे. मी चुकलो ना बाबा.
काय चुकी झाली? याच्या पुढे तू चुकायचं नाही.
काय? मी चुकणार नाही, पण यांना चोखायला नको लावू.
अरे तुम्ही पण अरे चुकायला नको लावू.
हा.
तुम्ही पण चुकू नका.
नाही.
बरं आता झालं. आता एक लक्षात ठेव, Give respect and take respect.
हो.
म्हणजे समोरच्याला सन्मान देतो, आपल्याला सन्मान देतो.
बरोबर.
आपण आहो म्हटलं तर तो काहो म्हणतो.
हो.
का नको आपण अरे गेलं तर समोरचा काय करतो, का रे म्हणतो.
बरोबर. हा.
म्हणून आपण रिस्पेक्ट देऊन बोलायचं.
चालेल.
मग ती बाई कोणाची असो, ताई बाई अक्का म्हणून विषय बोलायचा.
एवढा अवघड शब्द.
ठीक आहे, तुला अवघडच वाटणार आहे ना ते.
एक काम कर.
हा.
हा, मम्मी म्हण, मम्मी.
बोलो. अहो बाई, अहो बाई,
येस येस, बरोबर बरोबर. अहो बाई बाहेर या.
अहो बाई, आहे का घरात?
कायला का रे, तू काय करायला गेलता माग? तू करायला काय गेलता नेमकी? पाहिजे ना तुम्ही आता विचार राहिली ते पहिले का मुखी होती का?
हा. हा, नाही.
हा नाही का? म्हणजे तिला बोलता येतं?
हा. हाव.
मग ती माणसांशी बोलत नाही का?
नाही, लाजते.
हा का?
हाव.
ते तुझ्या पप्पांना ओय, जय कुडकुडा ठेव ए जय नालायका. ती घाबराल ना, नालायका घाबरली ती. घाबरू नका बाई, हे ना तुम्ही चालला ते म्हणून त्याला ते वाचलं तसं.
मी नाही आणलं ते.
नाही का?
नाही.
बरं तुमच्यामुळं आलं ते.
हा.
हे तर मान्य आहे ना. बरं जाऊ द्या. तुम्ही पिक्चरमध्ये काम कराल का?
नाही.
नाही?
नाही हो.
पिक्चरमध्ये काम कराल तुमच्याकडे मुली वगैरे आहे का?
हाय. हा.
कुठे?
फॉरेनचे आहे.
फॉरेनचे?
हा.
आणि तुमच्याकडे कुठे आहे ते?
हा. घरी.
घरातच राहते का?
हा.
विदेशातून तुमच्याकडे का बरं आले हो?
मग माझ्या बहिणी आता आमच्या घरी येणारच ना हो.
म्हणजे तुमच्या बहिणी आणि ते विदेशात आहे आणि तुम्ही इकडे काय करू राहिले मग?
मग. हा. नाही, आम्ही इकडेच राहतो.
मग ते विदेशात कसं काय गेले?
ते माझे पप्पा घेऊन गेले होते. माझे पप्पा फॉरेनचे होते.
तुझे पप्पा घेऊन गेले ते फॉरेनचे होते.
हा.
आणि तुझी आई?
माझी आई इकडचीच होती.
म्हणजे कसं काय एवढे चार चार कसं काय बुवा?
ते फॉरेन मधून इकडे आले होते.
असं आहे का? मग ते आयतं मटेरियल आणलं होतं का?
हा.
हा का?
मी आतापर्यंत फक्त मशीनना पाहिलं होतं. बरं जाऊ द्या बाई, मस्करीचा विषय करतो, आम्हाला सवय.
हा.
बरं, त्या तुमच्या बहिणी आहे, त्या फॉरेनमध्ये शिकायला वगैरे गेल्या असतील काय?
हा. हा, शिकायलाच गेलते.
हा का?
हा.
त्यांना मराठी कळते का?
कळती, समजती, येती.
बोलती पण?
हा.
चांगली गोष्ट आहे. म्हणजे आपल्या पिक्चरचं काम व्यवस्थित होईल. त्यांनी कधी पिक्चरमध्ये काम करेल का पण?
करेल आहे.
करेल आहे?
हा.
आपल्याकडेच का?
आपल्याकडे बी करेल आहे, तिकडे बी करेल आहे फॉरेन मध्ये.
तिकडं फॉरेनमध्ये बी?
हा.
कोणत्या पिक्चरामध्ये?
मोठे मोठे पिक्चर.
बापरे, मोठे मोठे. हा, मोठे ना हॉलिवूडचे का?
हा. मग.
चांगले, दुसरे नाही ना?
नाही, दुसरे नाही.
कारण ते विदेशात मोठमोठे पिक्चर असतात, त्याच्यामुळे विचारलं तुम्हाला.
हा.
म्हणजे आमचे पिक्चर तसे नाही ना, एकदम छोटे.
हा. हो. हा.
ते मोठे, ते मोठे आम्हाला आवडत नाही.
मग?
मग ते पोरींना बोलून घेते का?
बोलाव का?
म्हणजे ते पैसे वगैरे काय घेतील काही नाही, बोलून घेतो असं.
बोलाव?
हा, बोलून घे.
आताच का हो?
नाही, पिक्चर आटोपल्यावर बोलवा. पैसे.
बोलावते.
हा, बोलवा मग.
बोलाव का?
हा.
आगे दीदी.
तिला दीदी म्हणते तू?
हा.
म्हणजे तुझ्यापेक्षा मोठी आहे का?
हा, माझ्यापेक्षा मोठे.
आणि त्या फॉरेनच्या ज्या आहेत त्या तुमच्यापेक्षा मोठे आहे.
हा.
चांगली गोष्ट आहे, बोलवा बरं. आणि हे दीदी काय आहे?
बोलाव का? दीदी आहे, माझ्यातून मोठी आहे, म्हणजे बहीण आहे माझी.
हो बघा रे, शिका रे नालायक हो. याच्यासाठी माणसाला शिक्षण महत्वाचं आहे, because education is most important for this thing, understand? बरोबर आहे. तिला काही समजलं नसेल, मला माहिती आहे ना बाई.
हा.
हा हा, तुम्ही एक काम करा, तुमच्या बहिणींना बोलवा.
बोलाव का?
पाहतो ना मी फॉरेनच्या का इंग्लिश कसं काय बोलताय. फॉरेनच्या आहे ना, इंग्लिश येते ना?
मग येते.
मग आम्हाला बी येते ना, आम्हाला बोलायचं आणि बोलवा ना.
बोलाव का?
हा.
अगे दीदी.
हो हो भाई, हो हो भाई, हो हो भाई, थांबा थांबा
हाय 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 हाय
भाई, थांबा 2 मिनिटं थांब.
हाय हाय हाय.
बाई नमस्कार.
ओके.
यायचे काय फॉरेनच्या मुली? बाई
या.
बोलवते या. अरे इंग्लिशमध्ये या म्हणजे बोला. नमस्कार.
नमस्कार.
मराठी येते?
येते.
अरे वा. मी काय म्हणतो बाई, याच्यात तुमची बहीण आली ना, तिनं आम्हाला सांगितलं की तुम्ही पिक्चरमध्ये काम करता म्हणून.
हा. हा. हो.
पिक्चरमध्येच काम करता ना?
हा.
फॉरेनमध्ये?
Foreign, America, Japan, London.
राहू दे, लय लांब लांबच्या पिक्चरमध्ये.
हो.
तुम्ही एक काम करा, बाजू इकडे येता का?
हा.
ये पा, मला असा राग येतो बरं का, कारण की मला हे असं चालत नाही.
हा. कसा? कसं?
मी तुम्हाला पिक्चरमध्ये काम देतोय, परंतु माझ्या पिक्चरमध्ये काही नियम आहे, ते तुम्हाला फॉलो करावं लागतील.
हा. कोणती? हो हो, करू.
म्हणजे बघा, नागनाथ नंदोडे यांनी पिक्चर केला तयार होता सैराट, मग माझा आहे बैराट.
सैराट. बैराट.
हा पिक्चरचा हिरो परश्या.
माणसात आहे ना?
माणसाचं घ्या ना.
हा.
तुला काय करायचं? हा परशा, मग तुम्हाला काम द्यायचं हिरोईनचं.
हा. हा.
तिथं होती अर्ची, तुमचं नाव राहील वरची.
आर्ची. माझं नाव वरची.
हा.
मग माझ्या खालची, हाता खालची मैत्री.
अरे हे बाई, हा ती आहे ना, तिथं होती आणि ही राहील कानी पाणी.
हा. आणि
हे आधीच बोललो बरं का, हे माझ्या पिक्चर मध्ये हाय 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 चालणार नाही,
हाय हाय तुमचा फेवरेट शब्द हाय.
मग तो बोलायचा नाही.
ओके.
दुसरी गोष्ट, ह्या असं कंबर हलवायचं नाही.
या. बरं, मी हलवणार.
तिसरी गोष्ट, शांती, टाळी वाजवायची नाही.
नाही वाजवणार.
चौथी महत्वाची गोष्ट, इंग्लिश आम्ही सांगितल्याशिवाय बोलायची नाही.
हा. Okay, no English. Okay okay, I like it, no English. Okay.
आणि बघा आता पिक्चर मध्ये काम करताना तुम्हाला आरोळी मारावी लागेल.
हा. हा.
तुमचं नाव आम्हाला माहीत असणं गरजेचं आहे.
हा हा.
आता जसं याचं नाव सोन्या, त्याचं नाव अक्षय. आता याला रोल परशाचा दिला म्हणून परशा नाही म्हणू शकत, म्हणजे त्याला काम सांगताना हे सोनू इकडे हे तुझं काम असेल तुझं, मग तसं तुमचं नाव आम्हाला माहीत पाहिजे.
हो हो हो.
ती कोण आहे?
माझी बहिणी.
तुमची बहीण आहे.
हो.
तुमचं नाव आणि तिचं नाव
माझं नाव मेरी. मारलो.
काय?
मेरी मारलो.
तुम्ही दोघं बहिणी आहे?
हा.
अरे दोघं बहिणी आहे. नाव ऐकलं का?
भारी नाव आहे त्यांच्यावर.
काय?
मेरीन मारलो.
तुम्हारी मारलो.
हो भाई, हे आमच्याकडे असले नाव ठेवत नाही आम्ही.
मग?
आमच्याकडे नाव वेगळे राहतात.
हो.
तुम्ही विदेशात होते, काही हरकत नाही तिकडे हे नाव, परंतु आमच्याकडे वेगळे नाव पाहिजे.
हा. आहे ना महाराष्ट्राचे नाव.
म्हणजे इकडचं नाव वेगळे आहे का?
हा.
तुमचं नाव काय आणि तिचं नाव?
माझं नाव करुणा. नका करुणा.
नका करू ना,
हा.
चांगले नाव आहे.
करुणा.
नाव बी पाहिले ना, मेरी मारलो नाहीतर मग करा नका करू ना, पण आम्ही पिक्चर करू ना, त्याच्यात व्यवस्थित काम करा ना.
हा. करुणा.
हा एवढंच करा बस.
हा.
मी काय म्हणतो, आता पोरं पाण्यात पोहायला येतील, मग तुम्ही पोरांना पाण्यातून बाहेर काढायचं.
हा. हा. ओके.
आलं लक्षात?
या.
टेक रोल साऊंड ऍक्शन.
येऊ द्या एक एक जण.
ए भाई, अरे वेडी आहे का तू?
काय झालं?
कशाला येऊ दे एक एक जण,
पोयाला. पोयाला.
मग येतील ते पाण्यात पोहायला. मग तुम्ही असं का बरं?
ते वल्ल नको व्हायला.
तुम्ही बाजूला थांबा ना, ओलं नाही होणार. थांबा बाजूला वा. त्यानं माझ्या आधी तुम्ही पाण्यात पोहा. Roll sound action. बाई आता तू पडत यायचं आणि वरचीला आवाज द्यायचा, ए वरची, ते पोरं पाण्यात पोहताय, आपण कसं पोहायचं का? ठीक आहे, ऍक्शन.
अगं ये वरचे.
काय ना हो?
बघ ना, ते पोरं पाण्यात पोहत आहेत, आपण कसे चेपा नाही का?
अरे आमचा मराठी पिक्चर आहे, आपण कसं पोहायचं ग? आपण
काय त्या लोक्याला कशाला सांगा आपली जात?
हा.
त्याला माहित जर पडी का तो आपला आकली देईन ना बाई तुम्ही बालनी बोटी तुम्ही.
त्याला समजणार ना आता.
सांगू नको त्याला य हा.
हा.
तो काय सांग ना तेवढा मराठी मा बोली.
हा.
हो.
अगं ये वर.
हा हा.
ये बाई, हे तुम्ही काय बोलले नेमकं?
आमनी आपली जात होती.
म्हणजे तुम्ही तर फॉरेन मध्ये राहते ना?
आमना फॉरेन मा बिलटी ना.
ठीक आहे, चालेल चालेल. मराठीत बोला फक्त इथं, म्हणजे माझा मराठी पिक्चर आहे. ऍक्शन.
अगं ये वरचे.
काय ना हो?
बघ ना, ते पोरं पाण्यात पोहत आहेत, आपण कसं पोहायचं ग?
सरक साईडला मी पाहते. अय, अरे काय करत्या?
पाण्यात पोहतोय म्हणा.
ए झप्या, काय करत्या? अरे निघा बाहेर, आम्हाला पोहायचं ना. निघा ना, पहिले आम्हाला पोहायचं. ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐकत नाही. हाय.
बाई खाली सोडा, खाली सोडा, खाली. अरे खाली सोड. हे काय असं कोणता सीन आहे?
मग ते ऐकत नाही ना हो.
मग ऐकत नाही तर असं उच.
मग काय सांगू त्यांना आता?
तुम्ही काही नका सांगू. आता लंगड्याचा रोल.
हा.
आता लंगडे येईल, त्याला तुम्हाला पाण्याच्या बाहेर काढायचं आणि तुम्ही तिथं पोहायचं, म्हणजे तो हिरोकडे जाईल आणि हिरोला बोलल.
हा.
ठीक आहे, आता तुम्ही मध्ये वचवचक राहायचं नाही.
हा. नाही.
मी लंगड्याला बोलवतो.
हा येते. हा.
इथंच थांबा, जाऊ नका. ऐ हिरो, लंगड्याला बोलून घे, दे आवाज.
अरे लंगड्या.
ऍक्शन.
ए अरे कुठे निघाला?
हा?
कुठे निघाला?
पोहायला.
अरे वय माग.
का बरं?
तुला दिसा ना का आम्ही पोहतोय ना?
तुम्हाला दिसत नाही का? मी पण पोहतोय ना.
ए अरे ऐक ना.
का बरं?
ए चेन्नई एक्सप्रेस.
हा.
ए नाचका पुगल्या, ऐकत नाही?
हा? नाही.
ऐक ना.
नाही ना.
ऐकत नाही?
नाही ना.
हाय हाय.
ओ भाई, अरे हे काय करू तुम्ही?
तुमचे सगळे माणसं असे काय हो, ऐकत नाही कोणी?
मग ऐकत नाही म्हणून असं काय करायचं का?
हे आमच्या सोप्पा इलाज आहे. हा.
नाही, राहू द्या, तुमचा इलाज तुमच्या जवळ राहू द्या. फक्त डायलॉग बोलायचं काम करायचं.
हा.
तुम्ही कधी याच्या पहिले पिक्चर मध्ये काम नाही करेल का?
केलेलं आहे ना.
मग तुम्हाला डायलॉग नाही येत का?
येतो ना.
येतो एखादा पिक्चरचा?
हा. हा.
कोणत्या?
कोणता म्हणजे तू?
तुम्हाला जो आवडेल तो सोपा.
चालेल.
Roll sound action. ओ भाई, ओ भाई, हो. येऊ नको.
मराठी.
असं मराठी पिक्चर आहे ना, मग मराठी डायलॉग येतो का बा?
हो हो हो. तुमच्या ऐकून जा.
हा, आमच्या इकडून येतो का?
हो चालेल ना. हा.
ऍक्शन.
तात्या, तात्या सोड तात्या.
हो हो भाई, राहू द्या, तुम्ही डायलॉग बोलूच नका, मी सांगेल तोच डायलॉग बोला. ठीक आहे, थांबा तुम्ही, आम्हाला वेळ नाही आहे. हे लंगड्या, हिरोकडे जा पडत पडत आणि त्याला आवाज दे. Roll sound action. अरे तू लंगड्या येणार आहे एवढ्या जोरात आठ.
नाही, मला आठवण पडली रे.
अरे लंगड्या, तू व्यवस्थित पडेल, ते पडता येत नाही काय. Take action start.
असं पडता?
मग कसं पडता?
माझ्याकडून शिकून घे.
शिकून द्या ना मग.
असं पडता का?
कसं पडता?
मला एक तुझ्यापेक्षा ही बाई चांगली, तिच्याकडून शिकून घे कसं पडावं लागतं.
हा.
बायाला दाखवा बरं कसं पडावं लागतं. Take action. यायला. अरे पडणं म्हणजे असं पडणं नाही.
ते असं पण नाही.
अरे नाही रे बाबा, ती येडी आहे, तिच्या नांदी नको लागू. पडणं म्हणजे धावणं. ठीक आहे, ऍक्शन. गावरा खडा खडा. Roll sound action. परशा, अ परशा, परशा, तुझ्या कानात का लोसन गेलं रे?
मला ऐकायला येईना, मला ऐकायला येईना, मला ऐकायला येईना.
ह्यो डायलॉग आहे तुझा?
मला डायलॉग माहिती आहे का?
तुला डायलॉग माहित नाही?
नाही.
अरे परशा विहिरीवर वरची आली वरची.
असं आहे का? पहिले सांगायला पाहिजे होतं ना.
बरोबर. ते ऍक्शन. का असं पोहता का? होय बाजूला.
याड लागलं ग याड लागलं, वास हौसात येई कस्तुरीचा, चाकलं वार पाड लागलं.
ओ लंगडीच्या इकडे इकडे. अरे तुझं काही काम होतं का इथं?
का बरं?
काम फक्त हिरो आणि हिरोईनचं होतं.
ती काय म्हणे, तुला मला कांद्याची पात पाहिजे का म्हणे.
काय बोलली? असं आहे का?
हा, कांद्याची.
हात पैस बोलते म्हणजे ए बाई, तुमचं काम आणि त्याचं काम. ठीक आहे, हिरोची एंट्री. Roll sound action.
मंदी हात आलं जी, सैराट झालं जी, सैराट झालं.